नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांना स्वागत. आणि हे बघा घवरेडे इकडे होत, बघा दोन सनसनी होत, बघा कसे चालले. तर आमच्या सरकारने त्यांना पिटाळला. ते बघा कसे धावतात होत. बाबा माझ्या केवढे बघा होत दणकट. तर बघा ते सरकारने त्यांना पिटाळला. ते बघा चालले सुसाट, गेले खाली. हुर्र हुर्र. सरकार घाबरले, बघा गेले खाली. ए बाटी ये. माझी तर हवा टाईट झाली होती, पण आपल्या सरकारनं जीवा जीव आणला. हे रे, हे होय होय पाटी ये. तर बघा मित्रांनो, आता आमच्या इकडे शेतीचं नुकसान हे गौरेडेच करतात. तो सरकारच्या मागण्यात चाललो. हे बाटी ये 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 ये. तर बघा असे आपल्या शेतीचं नुकसान करणारे हे गवेरेडे आमच्या इकडे भरपूर होत. पाठी ये ये ये. ह्या वासरू पण चालला त्याच्या मागना. तर मी या घवरेडे पहिल्यांदाच बघितलं. चल चल इकडे ये. ये. तर सरकार गेलो त्यांच्या मागना, तर खंय गेलो तो बघूया.